यानंतर बघूयात एक ब्रेकिंग बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेला उद्या मंजुरी मिळणार आहे. उद्याच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ही मंजुरी मिळणार आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्यात नवी योजना सुरू होते. योजनेतून राज्यातील शेतकऱ्यांना वर्षाला एकूण बारा हजार रुपये मिळणार आहेत.
फडणवीस सरकारचा मोठा निर्णय समोर आला आहे. त्यांनी शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एकूण पंधराशे कोटी रुपयांच्या निधीला मान्यता दिल्याची माहिती समोर येत आहे. आत्ताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामधील पेरणी करण्यासाठी सरकारने आता वीस हजार रुपये देण्याचे ठरवले आहे. आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना वीस हजार रुपये देण्याचे ठरवले आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मोठ्या बैठकीमध्ये सांगितले आहे. ज्या सर्व शेतकऱ्यांना आता पेरणीसाठी वीस हजार रुपयांचा लाभ हा मिळणार आहे, तरी सर्व शेतकऱ्यांना आता भरपूर आनंद झालेला आहे. मान्सूनचा पाऊस कमी झालेला आहे. राज्यातील सर्व शेतकरी आता पेरणीसाठी तयार झालेले आहेत आणि सरकारने आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी दिलेली आहे आणि आता सर्व शेतकरीसुद्धा भरपूर खुश झालेले आहेत. आता सर्व शेतकऱ्यांना वीस हजार रुपये देण्याचे ठरवले आहे. काही जिल्ह्यांमध्ये पेरणी करत आहेत तर काही जिल्ह्यांमध्ये आणखी पेरणी अजून केलेली नाही. राज्यात सर्व शेतकऱ्यांना पेरणी करून घ्यायची आहे आणि आता राज्य सरकारने आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता वीस हजार रुपयाची रक्कम म्हणजेच हा लाभ तुम्हाला मिळणार आहे. आणि तसेच सर्व शेतकऱ्यांना आता आणि हे पैसे कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत लगेचच सांगणार आहे. राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतलेला आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी म्हणजेच आता शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर वीस हजार रुपये सुद्धा मिळणार आहेत. पेरणी करण्यासाठी सरकारने एक मोठं पाऊल हे उचललेलं आहे. आता मित्रांनो, पेरणी करण्यासाठी वीस हजार रुपये कोणकोणत्या शेतकऱ्यांना आता लाभ मिळणार आहे हे लगेच बघा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लक्षपूर्वक बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुमच्या घरामध्ये सरकारी नोकरी म्हणजे तुमच्या घरामध्ये सरकारी नोकरी असेल, पेन्शनधारक असेल, ज्या घरांमध्ये पेन्शन सरकारी धारक आहेत त्या घरांमध्ये हा वीस हजार रुपयांचा लाभ मिळणार नाही आणि पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा सुद्धा लाभ मिळणार नाही. शेतकऱ्यांकडे पेरणी करण्यासाठी अडचण असते, कमतरता असते आणि काही शेतकरी पेरणीसाठी पैसे नाहीत म्हणून पेरणीच करत नाहीत. अशा शेतकऱ्यांसाठी आता सरकारच्या माध्यमातून वीस तुमच्या बँक खात्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपल्या बँक खात्याचे नंबर हे लिंक करून घ्यायचा आहे आणि लवकरात लवकर हे वीस हजार रुपयाचा नक्कीच लाभ मिळवायचा आहे. आणि सर्व शेतकऱ्यांनी हे नक्कीच दोन कामे करून घ्यायचे आहेत, म्हणजेच आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लवकरात लवकर लिंक करून घ्यायचा आहे आणि दुसरं काम बघा, सर्व शेतकऱ्यांकडे फार्मर I D असणं गरजेचं आहे. सर्व शेतकऱ्यांना फार्मर I डीशिवाय हे पैसे येऊ शकत नाहीत. हे कागदपत्र असेल तरच तुम्हाला लवकरात लवकर हे पैसे येतील. पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे काही शेतकऱ्यांनी घोटाळा केला आहे. त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांचा पाच एकरपेक्षा जास्त जमीन असून सुद्धा त्या शेतकऱ्यांनी पैसे पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे घेतले आहेत. सरकारने त्यासाठी आता एक फार्मर I D card काढून घेण्यासाठी सांगितले आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर I D card काढून घ्यायचे आहे. राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतलेला नाही, तरी सर्व शेतकऱ्यांनी पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ नक्कीच घ्यायचा आहे आणि या योजनेतून तुम्हाला वीस हजार रुपये नक्कीच मिळणार आहेत. राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये हे पैसे जमा होऊ लागले आहेत.
तर वीस हजार रुपये हे सर्व शेतकऱ्यांना पेरणीसाठी हे सरकार देणार आहे. तरी वीस हजार रुपये सर्व शेतकऱ्यांसाठी हे सरकार पेरणीसाठी देणार आहे. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.